आम्ही तुम्हाला खांद्यावर घ्यायला तयार आहे भुजबळ साहेब, मुंडे साहेब, पण तुम्ही आमच्या खांद्यावर बसून जर वर अजित पवारला आणि रोहित पवारला बसवणार असाल तर खाली मारायला आम्ही काही तयार नाही. मग तुम्ही मेला तरी चालताल, वरच्याला बघू आम्ही काय करायचं. कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या वैचारिक विचाराचा वारस आहे. हे आंदोलन ही विचारधारेवर चालणार आहे. हे जातीचं आंदोलन नाही, हे रक्ताचं आंदोलन नाही. आणि जर रक्ताचं आणि जातीचं असतं तर बाबासाहेबांनी ओबीसी समाजाच्या बुद्धांना, ओबीसी असणाऱ्या कबीरांना, ओबीसी असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं नसतं, चोखा महाराला गुरु मानलं असतं. पण हे आंदोलन रक्ताचं नाही ना जातीचं नाही, हे आंदोलन नीतीचं आहे, हे विचारधारेचं आहे. आणि ह्या विचारधारेवरतीच आम्ही या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येणाऱ्या काळात बनवू.
एक नंबर.
पुणे कराराचा धिक्कार हा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये सांगितला होता आणि हयातीमध्येच आर आर भोळेंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुणे कराराच्या धिक्काराच्या निषेधार्थ जेलभरो आंदोलन झालं. आणि पुणे कराराला दुष्परिणाम काय झाला असेल तर त्याच आर आर भोळे ज्यावेळी काँग्रेसमध्ये जाऊन खासदार झाले त्यावेळी काँग्रेसच्या सांगण्यावरून त्या पुणे कराराच्या समर्थनात त्यांनी कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण होते? आर आर भोळे होते. म्हणून ह्या सगळ्या चमचे, भडवे आणि दलालांचा धिक्कार करण्यासाठी, कारण या पुणे करारातून बहुजन समाजामध्ये चमचे तयार झालेत, मग त्याचा धिक्कार करतो. बाबासाहेबांनी केला, मान्यवर कांशीराम साहेबांनी केला, बहीण कुमारी मायावतीजींनी केला आणि आजपर्यंत तुम्ही आम्ही कर करत आलेलो आहोत. आणि पुढे हा जो धिक्कार आहे तो वारंवार होणार, हजार वेळा होणार, पण धिक्कारच होणार. लोकसभेचं जे ॲफिडेविट दिलं ना, त्या ॲफिडेविटमध्ये त्या सुप्रिया सुळे, त्या शरद पवारांची लेक ही सुप्रिया सुळे जी आहेत त्या काय म्हणतात, त्यांनी काय दिलंय, दहा एकरात एकशे तेरा करोड रुपयाची वांगी पिकवलेत. किती? दहा एकरात. आता ती दहा एकरातली जमीन काय मंगळावर खरेदी केली का ताईने? आणि तुमचा जो लाडका रोहित पवार आहे, त्या रोहित पवारच्या मतदारसंघात कर्जतमध्ये आता दोन दिवसापूर्वी पारध्याच्या महिलेला अंतविधी करू दिला नाही. तो काय आर्थिक निकषावर करू दिला नव्हता का? तो जातीच्या आधारावर केलता. त्याच्यामुळे मी या ठिकाणी सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ते ह्याच्यावरती गप बसणारे उद्धव ठाकरे, तो राहुल गांधी लाल पुस्तक घेऊन फिरत होती ना सगळी, संविधान बचाव, संविधान संविधान वाचवायचं नाही, संविधान लागू करायचं आहे. आणि जे तुम्ही सत्तर वर्षात केलेलं नाही, त्याच्यामुळे सुप्रिया सुळेचा जाहीर निषेध आणि सुप्रिया सुळेंनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ग्रामपंचायतचा सदस्य बी निवडून येणार नाही.
समाजाला ते समजत आहे. आज महाराष्ट्रातून ओबीसी समाज मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला बोलवत आहे. एवढंच नाही तर त्या ओबीसीसाठी बाबासाहेबांनी चार लेकरं मारले आहेत. कांशीराम साहेबांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे. चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल कांशीराम साहेबांनी चालवली. संसदेला तीनशे पेक्षा जास्त दिवस कांशीराम साहेबांनी ही घातलेला आहे घेराव. आणि तीन खासदारांचा पाठिंबा म्हणजे बहीण मायावतीजी, लाखा सिंग आणि आझमगडच्या जे यादव समाजाचे निवडून आलेले या तीन खासदारांचा जो पाठिंबा आहे त्याच्यातली जी आठ होती ती मंडल आयोग लागू करायची होती. मग एवढं सगळं केलेलं आहे. आणि काळूराम चौधरींनी बी ओबीसी आंदोलनातला गुन्हा माझ्यावरती बारामतीमध्ये दाखल झालेला आहे, दाखल करून घेतलेला आहे. ओबीसी आत्ताशी तर आलाय. ही ओबीसीची जी लढाई आहे पवार, फडणवीस आणि शिंदे आणि विरोधात असणाऱ्या ठाकरे पवारांना बी चॅलेंज देतो, किती बी केसेस करा, मी ओबीसीला या महाराष्ट्रात जागावल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी आत्ताच खासदार साहेबांना आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांना विनंती केलेली आहे की आपल्याला आता येणाऱ्या काळात या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीचा बनवायचा आहे. भुजबळ साहेबांना बनवणार आहेत का?
और दलाल
साबरमती के संत तूने कर दिया कमाल. रामदास पासवान गवई राम, रामदास पासवान गवई राम. सन उन्नीस सौ बत्तीस में लेके आए कम्युनल अवार्ड, अनशन करके गांधी ने कर दिया हलाल. बस ये रौड़ा से पैदा होने लगे ये दलाल, बापन का इनका कांग्रेस ने बनाया हमाल. रामदास पासवान गवई राम, रामदास पासवान गवई राम. जय बाबा की तो ये हमेशा करते रहे हैं, पर अंदर से तो काम ये बापू का करते हैं. माथे पे नीर है इनके किसे में कांग्रेसी रुमाल. रामदास पासवान गवई राम. दूर रहना इनसे बहुजनों, ये कह रहा है कालू राम. बाबा का जो है सपना उसे पूरा करेंगे बहन जी और कांशी राम. अब आका जाननी इनकी नहीं गलने देंगे दाल. रामदास पासवान गवई राम. या ठिकाणी या धिक्कार परिषदेला महाराष्ट्र राज्याचे कोऑर्डिनेटर आणि राज्यसभेचे माजी खासदार राजा रामजी साहेब, तसेच प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब, स्टेटचे प्रभारी सर्व महासचिव, आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा जाहीर असा आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला आता जाहीर करतो. पण पुन्हा एकदा मी पुण्यातील एकवीस विधानसभे
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी येरवडा येथील अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ आहे आणि आज आपण या ठिकाणी येण्याचं कारण असं की बहुजन समाज पार्टीच्या वतीने या ठिकाणी राज्यव्यापी अ, कार्यक्रम ठेवला होता, जो पुणे करार धिक्कार असा हा कार्यक्रम अ, त्या दिवसानिमित्त ठेवला होता. या ठिकाणी काळूरामजी चौधरी आहेत, आपणा सर्वांना माहिती आहे, ती महाराष्ट्राचीच टोप आहे आणि त्यांनी जे भाषण केलं, त्यांनी जे गाणं गायलं ते अतिशय अ, खूप छान असं गाणं त्यांनी आज या प्रसंगी गायलेलं आहे. अ, काय सांगाल, आजचा हा जो दिवस आहे याबद्दल आपली काय प्रतिक्रिया, कशासाठी आपण धिक्कार इतके वर्ष सा अ, धिक्कार समारोह का घेतोय आपण?
गांधी, मोहनदास करमचंद गांधींनी ज्यांना जन्म दिला त्यांचा वाढदिवस आज आहे. म्हणजे चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला पुण्याच्या येरवडा जेलमध्ये ज्या अवलादी पैदा झाल्या त्या अवलादींचा धिक्कार या ठिकाणी आज आम्ही करत आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या आणि दुसऱ्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये जाऊन जे हक्क अधिकार आम्हाला मिळवून दिलते, या देशातल्या एस सी एस टी ओबीसीला मिळवून दिलते, ते हक्क अधिकार हिसकावून घेण्याचं काम तथाकथित राष्ट्रपिता जो राष्ट्रपित्याने केलं, ज्याला मोहनदास करमचंद गांधी म्हणतात. आणि मग या हा नाही, महात्मा एकच आहेत, ते आहेत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांना मुंबईमध्ये कोळीवाड्यात लोकांनी महात्मा ही पदवी दिली.
महात्मा म्हणतात त्यांना, महात्मा.
मोहनदास करमचंद गांधींना जी महात्मा पदवी जी दिली ती एका आपले बनिया समाजातील एका बनियाच्या मुलाचा बड्डे बारसं होतं आणि त्या बारशात त्या पत्रिकेतलं त्यांचं छापलं होतं. मोहनदास करमचंद गांधीला महात्मा ही पदवी काही दिलेली नाही. महात्मा ज्योतिबा फुलेंना महात्मा ही पदवी कोळीवाड्यात, मुंबईच्या कोळीवाड्यात लोकांनी दिलेली आहे. त्याच्यामुळं मोहनदास करमचंद गांधीच. आणि ह्या अशा यांचा धिक्कार करण्याचा म्हणजे पुणे करार जो झाला त्या पुणे कराराचा धिक्कार, पुणे कराराचा धिक्कार हा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हयातीमध्ये सांगितला होता. आणि हयातीमध्येच आर आर भोळेंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये पुणे कराराच्या धिक्काराच्या निषेधार्थ जेलभरो आंदोलन झालं. आणि पुणे कराराला दुष्परिणाम काय झाला असेल तर त्याच आर आर भोळे ज्यावेळी काँग्रेसमध्ये जाऊन खासदार झाले त्यावेळी काँग्रेसच्या सांगण्यावरून त्या पुणे कराराच्या समर्थनात त्यांनी कार्यक्रम घेतला होता. आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोण होते? आर आर भोळे होते. म्हणून ह्या सगळ्या चमचे, भडवे आणि दलालांचा धिक्कार करण्यासाठी, कारण या पुणे करारातून बहुजन समाजामध्ये चमचे तयार झालेत, मग त्याचा धिक्कार करतो. बाबासाहेबांनी केला, मान्यवर कांशीराम साहेबांनी केला, बहीण कुमारी मायावतीजींनी केला आणि आजपर्यंत तुम्ही आम्ही कर करत आलेलो आहोत. आणि पुढे हा जो धिक्कार आहे तो वारंवार होणार, हजार वेळा होणार, पण धिक्कारच होणार.
अ, काही लोक याचा सन्मान दिवस पण साजरा करतात.
ते आंबेडकर द्रोही असतील जे करत असतील ते. त्यांचं जे म्हणणं आहे बाबासाहेबांनी त्याच्यावर सही केली. अरे बाबासाहेबांनी सही तर रडत रडत केली. बाबासाहेबांना पत्रकारांनी या यारावड्यामध्ये विचारलं, बाबासाहेब गांधी आणि तुमच्यात पुणे करार झाला, कसं वाटतंय तुम्हाला? बाबासाहेब त्या पत्रकारांना बोलताना म्हणाले की मी लंडनवरून रसाचं फळ आणलं होतं, त्या फळाचा सगळा रस गांधीने काढून घेतला, गांधीनं आणि त्याच्या समाजाला तो फळ रस दिला आणि त्याचे जे टरकाल आहेत, टरफल आहेत, छिलके जे आहेत ते माझ्या आणि माझ्या समाजाच्या तोंडावर मा फेकून मारलेले आहेत. मग बाबासाहेब त्याचा धिक्कार करायचा नाही तर समर्थन कसं करता येईल? समर्थन होणार नाही, धिक्कारच होईल.
अ, आता आपण बघितलं की सुप्रिया सुळे यांनी आरक्षण हे अ, आर्थिक निकषावर द्यावं असं म्हटलेलं आहे. त्या- त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? कारण त्याच्यावर पण बऱ्याच चर्चा सुरू आहे महाराष्ट्रामध्ये.
त्यांच्या लोकसभेचं जे ॲफिडेविट दिलं ना, त्या ॲफिडेविटमध्ये त्या सुप्रिया सुळे या शरद पवारांची लेक ही सुप्रिया सुळे जी आहेत त्या काय म्हणतात, त्यांनी काय दिलंय, दहा एकरात एकशे तेरा करोड रुपयाची वांगी पिकवलेत. किती? दहा एकरात. आता ती दहा एकरातली जमीन काय मंगळावर खरेदी केली का ताईने? आणि तुमचा जो लाडका रोहित पवार आहे त्या रोहित पवारच्या मतदारसंघात कर्जतमध्ये आता दोन दिवसापूर्वी पारध्याच्या महिलेला अंतविधी करू दिला नाही. तो काय आर्थिक निकषावर करू दिला नव्हता का? तो जातीच्या आधारावर केलता. त्याच्यामुळे मी या ठिकाणी सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि ते ह्याच्यावरती गप बसणारे उद्धव ठाकरे, तो राहुल गांधी लाल पुस्तक घेऊन फिरत होती ना सगळी, संविधान बचाव, संविधान संविधान वाचवायचं नाही, संविधान लागू करायचं आहे. आणि जे तुम्ही सत्तर वर्षात केलेलं नाही त्याच्यामुळे सुप्रिया सुळेचा जाहीर निषेध आणि सुप्रिया सुळेंनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ग्रामपंचायतचा सदस्य बी निवडून येणार नाही,
बहुजन समाज पार्टी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद. लाईट चालू राव.
निवडून येऊ दिला जाणार नाही. आणि बहुजन समाज आता तयार व्हायला लागलाय. ओबीसीच्या आंदोलनामध्ये मी स्वतः बहुजन समाज पार्टीचा प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बहुजन समाजाचं, कांशीराम साहेबांचं, बहीण मायावतीजींचं मंडल आयोगासाठीचं जे योगदान आहे ते मी त्या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे आणि ओबीसी समाजाला ते समजत आहे. आज महाराष्ट्रातून ओबीसी समाज मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला बोलवत आहे. एवढंच नाही तर त्या ओबीसीसाठी बाबासाहेबांनी चार लेकरं मारले आहेत, कांशीराम साहेबांनी आपलं आयुष्य घालवलेलं आहे. चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल कांशीराम साहेबांनी चालवली. संसदेला तीनशे पेक्षा जास्त दिवस कांशीराम साहेबांनी ही घातलेला आहे घेराव. आणि तीन खासदारांचा पाठिंबा म्हणजे बहीण मायावतीजी, लाखा सिंग आणि आजमगडच्या जे यादव समाजाचे निवडून आलेले या तीन खासदारांचा जो पाठिंबा आहे त्याच्यातली जी आठ होती ती मंडल आयोग लागू करायची होती. मग एवढं सगळं केलेलं आहे. आणि काळूराम चौधरींनी बी ओबीसी आंदोलनातला गुन्हा माझ्यावरती बारामतीमध्ये दाखल झालेला आहे, दाखल करून घेतलेला आहे. ओबीसी आत्ताशी तर आलाय. ही ओबीसीची जी लढाई आहे ही आहे फुले शाहू आंबेडकर आणि बाबासाहेबांनंतर कांशीराम साहेब, बहेनजी आणि बहुजन समाज पार्टीने लढलेले, ती आम्ही शेवटपर्यंत लढत राहणार आहे.
काही लोक म्हणतात की ओबीसीचे जे अ, नेते आहेत ते छगन भुजबळ आहेत किंवा अ, मुंडे आहेत आणि तुम्ही कांशीराम सांगता.
कांशीराम ते स्वतः कांशीराम हाके सा- हाके सर जे आहेत, लक्ष्मण हाके, त्यांच्या तुम्ही बाईट बघा, त्यांच्या तुम्ही भाषणं, त्यांना माहीतच नव्हतं ना. नालायक लोगों को लायक बनाने का काम बहुजन समाज पार्टी का है और ये मिशनरी कार्यकर्ताओं का. अगर ये लायक होंगे तो ये ओबीसी को तैयार करेंगे और मैं लायक हूँ, इसलिए मैं ओबीसी को तयार कर रहा हूँ. ओबीसी सहित सगळ्या बहुजन समाज आज नालायक आहे. मग नालायकांना लायक बनवण्याचं हे मिशनच कांशीराम साहेबांचं नालायक लोकांना लायक बनवण्याचं आहे. ते कुठं होते ते आंदोलनात? नव्हते. ते बाबासाहेब तीनशे चाळीसावा आर्टिकल लिहित होते, त्यांच्यासाठी राजीनामा देत होते ना, ओबीसी त्यांच्या विरोधात आंदोलन करत होते. कांशीराम साहेब मंडल आयोग लागू करा म्हणून चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर सायकल चालवत होते आणि मो दिल्लीमध्ये केजरीवालच्या मोर्चात ओबीसीचं पोरग राखेल ओतून जाळून घेत होतं. त्याच्यामुळे त्यांना अं, त्यांच्यात अज्ञान होतं. आपण त्यांना समजवायचं आहे. ते आपले बांधव आहेत. S C, S T, O B C आणि मायनॉरिटी मिळून बहुजन समाज होतोय. जातीच्या तोडो और समाज जोडो हे आंदोलन कुणासाठी चालवलं होतं? तुमच्या आणि माझ्यासाठी नव्हतं. ते आंदोलनच ओबीसीसाठी होतं आणि हे आंदोलन आपल्याला चालवायचंय ते समजतंय ना, त्यांना बी समजायला लागले. तुम्ही त्यांच्या सभा बघा, त्यांच्या सभेतल्या बॅनरवर आता कांशीराम साहेबांचे फोटो यायला लागलेत. त्यांच्या हातात कांशीराम साहेब घेऊन ते सांगायला लागलेत, ते पंधरा पंच्याऐंशीचा फॉर्म्युला सांगायला लागल्यात आणि गावागावात भावाभावात जो भाईचारा वाढायला लागलाय, ही सगळी देण आज बहुजन समाज पार्टीची आहे. मग त्याचं माध्यम काळूराम चौधरी असेल, नाहीतर चव्हाण साहेब असेल, नाहीतर हा आमचा विधानसभेचा रवी कांबळे असेल, परंतु माध्यम हे बहुजन समाज पार्टी आहे आणि बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता आहे जे त्याचं काम विनामूल्य करतोय. केस घेतली ना मी आता, मी पण माझ्यावर घेतली. अजून किती मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून पवार, फडणवीस आणि शिंदे आणि विरोधात असणाऱ्या ठाकरे पवारांना बी चॅलेंज देतो, किती बी केसेस करा, मी ओबीसीला या महाराष्ट्रात जागावल्याशिवाय राहणार नाही. आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मी आत्ताच खासदार साहेबांना आणि आमच्या प्रदेशाध्यक्षांना अ, विनंती केलेली आहे की आपल्याला आता येणाऱ्या काळात या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसीचा बनवायचा आहे.
क्या बात है, बहुत बहुत खूप, बहुत खूप.
भुजबळ साहेबांना बनवणार आहेत काय अजित पवार? त्या अजित पवार आता त्यांच्या त्या जी अ, कार्यक्रम झाला त्यांचा पक्षाचा, त्याच्यात डायरेक्ट दम दिलेला आहे त्यांनी की तुम्हाला दुसरं काम करायचं असेल तर मंत्रिपदाचा राजीनामा द्या.
पुढे ना, पुढे पुढे ना, पुढे ना, पुढे.
म्हणून मी हे जे मुंडे असतील, भुजबळ साहेब असतील, हाके सर असतील किंवा जे ओबीसीचे नेते आहेत यांना विनंती करेल आणि आव्हान करेल, तुमचा आणि माझ्या बापाचा पक्ष, ओबीसीच्या बापाचा मालकीचा पक्ष कुठला असेल तर तो बहुजन समाज पार्टी आहे. तो बहुजन समाज पार्टीच आहे. बहुजन समाज पार्टीत ओबीसी सेल नाही, ओबीसी मालक आहे. बीएसपी के तीन कप्तान, दलित, ओबीसी, मुसलमान, ही घोषणा आहे बीएसपीची. आणि मग ह्यो कप्तान आमच्या बरोबर यायला तयार आहे आणि कप्तानाला घेऊन आम्ही आता
मी बदलू शकतो.
राहुल राहुल गांधींनी लो लोकसभेला मुद्दा मांडला, संविधान बचाव, संविधान बचाव.
सरकार
आता विधानसभेला मुद्दा मांडला, वोट चोरी, वोट चोरी आता म्हणतोय तो. काय नेमकं काय कारण काय आहे तो असं असं काय हे मुद्दे मांडतोय फक्त?
हा ते जो राहुल गांधी आहे, तो राहुल जे गांधी जे आहेत ते तेच मुळात थोडे कमी आहेत. संविधान वाचवायचं नाही हो, संविधान लागू करायचं होतं. तुमच्या आजीनं, तुमच्या बापानं, तुमच्या आईनं ती केलं नाही. लागू करायचं आहे त्याला म्हणताय वाचवायचं, आणि ती लाल पुस्तक घेऊन फिरताय ती, आणि ती वाचवायचंय. वाच ती कोण हे करणार आहे? संविधान कोण म्हणताय बदलणार आहे? बाबासाहेबाची लेकरं अजून जिवंत आहेत. या देशाचा इतिहास नाही, भूगोल सुद्धा बदलून ठेवू. त्यामुळे संविधानाला काय धोका नाही, यांच्या कुटुंबाला धोका झाला आणि ते लाल पुस्तक घेऊन फिरतात आणि म्हणतात संविधान बचाव.
नाही, मला असं म्हणायचं आहे की ते असं म्हण ते आता संविधानाचे रक्षक झालेत असं दाखवते ते.
नाही हो का? एक सज्जन माणूस मरतो, तो वरती जातो, वरती गेल्यावर त्याला दोन खि दरवाजे दिसतात. तो एका खिडकीतून त्या दरवाजाच्या बघतो तर आतमध्ये वरती लिहिलेलं असतं स्वर्ग, आतमध्ये भजन कीर्तन चालू असतं. हा सज्जन माणूस म्हणतो नको ह्याच्यात. तो ना बाजूच्या दरवाजाकडे जातो, त्याच्यावर लिहिलेलं असतं नरक, त्याच्या खिडकीतून आतमध्ये डोकावतो, आतमध्ये लेडीज बार सुरू असतो, चिकन खात बसलेले असतात, बिअर पेत बसलेले असतात. मग हा सज्जन माणूस म्हणतो खाली काही केलं भेटलं नाही, आपण बघावं, म्हणून तो दरवाजा वाजवतो. आतमधनं दोन राक्षस येतात, ह्या सज्जन माणसाला आतमध्ये घेतात, निळा पिवळा होस्तवर मारतात. आणि मग निळा पिवळा हो झालेला हो मार खाल्लेला सज्जन माणूस त्यांना म्हणतो मी तर इथनं असं असं बघितलं होतं, इथं बिअर पेत बसली होती, चिकन खात होती. ती राक्षस म्हणतात ती आमची ॲडव्हर्टाईज होती, तशी यांची ॲडव्हर्टाईज आहे. हे ॲडव्हर्टाईज बहुजन समाजाला कुठपर्यंत मूर्ख मूर्ख बनवणार आहे तुम्ही? मूर्ख नाही बहुजन समाज. बहुजन समाजाची स्पर्धा आता डायरेक्ट कुणाबरोबर आहे? या देशातले आता उच्च शिक्षित जर कोण असेल तर या देशात आता बहुजन समाज उच्च शिक्षित झालाय आणि म्हणून त्यांच्या पोटात दुखतंय. त्यांच्या पोटात काय दुखायला लागलंय तर आम पोरगं आमचं शिकायला लागलंय म्हणून त्यांच्या पोटात दुखायला लागलंय. आणि हा जातीचा जो हे आहे, जाती तोडायच्यात, जाती आम्हाला तोडायच्यात, जाती तोडून समाज जोडायचा आणि तो बहुजन समाज बनवण्याचं काम आमचं सगळ्यांचं आहे आणि ते काम आम्ही इमानदारी इमानी एतबाराने करतोय.
जे ओबीसींना जी आर दिलेला आहे त्या जी आर बद्दल काय म्हणतो?
संविधान मोठं आहे का जी आर?
एक मिनिट, एक मिनिट. हो,
संविधान मोठं आहे आणि ते जी आर एका जातीसाठी लागत असेल तर मग ते जे बाकीच्या जाती आहेत त्यांच्या बी मागायला लागल्यात ना. आता बंजारा समाज म्हणतोय एस टीत घ्या, त्याच त्या जी आरनुसार. वंजारी समाज म्हणतोय एस टीत घ्या, त्याच जी आरनुसार. धनगर समाजाला एस टीत घ्यावं लागेल, त्याच जी आरनुसार. धोबी समाज असेल, न्हावी समाज असेल, त्याच गॅजेटियरनुसार मग त्यांना पण ही करावं लागेल ना. तर हे काय कोर्टात टिकणार नाही. कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या काय मागास नाही. आता काय घिसाड्याचं कॉलेज आहे वय, लव्हाराचं युनिव्हर्सिटी आहे का?
एक मिनिट, एक मिनिट हो.
सगळं तुमचं आहे. एक कारखाना दाखवा पारध्याचा आहे, साखर कारखाना आहे का?
हे जरा हे मागं घ्या ना, याचा चार्जर मागं घ्या.
नाही. चोरी झाली की तुम्ही पारध्याला हे करायला लागलाय.
हां हां,
तुम्ही पारध्याच्या पारध्या असेल, कुंभार असेल, न्हावी असेल, ह्यांचे कॉलेज आहेत का? पवार साहेबांना मी विनंती करील, धंदा बंद करा, असलं फसवा फसवी तर द्या की फुकट सगळ्यांना. जर मराठा बांधव गरीब आहेत, त्या गरिबांना दहा टक्के आरक्षण दिलंय, कोणी विरोध केला? नाही विरोध केला. आम्ही कुठं विरोध केलाय त्यांना? त्यांना ई डब्ल्यू एसचं दहा टक्के आरक्षण दिलंय, घटनाबाह्य दिलंय, तरी आम्ही त्यांचं समर्थन केलंय. त्याला बाबा गरीब आहेत आणि गरीब असणाऱ्यांना दिलंय तर आमचा काही हरकत नाही. परंतु तुम्ही आता तुमची दहा एकरातली एकशे तेरा एकशे तेरा करोड रुपयाची वांगी विकून तुम्ही आम्हाला म्हणताय होय जातीवर बंद करा, आर्थिक ह्याच्यावर दे.
त्याला धरता का? हात दुखायला लागला. असं या अँगलमध्ये धरताय का?
तर हाच मुळात जातीवाद आहे आणि हा तुपाचा जातीवाद आहे. आम्हाला ह्या बी जे पी, काँग्रेस, सेना, राष्ट्रवादी ह्या सगळे आमचे दुश्मन आहेत.
त्याचा चार्जर बी धरा.
का हे छुपे आहेत, भाजपा उघड आहे आणि हे छुपे आहेत. त्याच्यामुळं ह्यांचा बंदोबस्त इथला बहुजन समाज लवकरच करणार आहे.
उत्तर प्रदेशच्या निवडणुका येणार आहेत, त्या ठिकाणी तयारी सुरू आहे लवकरच, म्हणजे वर्षभरात, वर्ष दीड वर्ष. काय काय वाटतं तुम्हाला, काय परिस्थिती?
आकाश आनंद, सगळीकडे आकाश आनंद आहे. बहन मायावतीजींनी या देशातल्या युवकांना एक नेतृत्व दिलेलं आहे. बहीणजींनी करा मग आता विरोधक काही लोक म्हणतात की भाच्याला हे दिलं, भाच्याला काय आमदारकी खासदारकी मंत्री नाही केलं, भाच्याला संघर्ष करायला उतरवलाय. संघर्ष करतोय दिवस रात्र. ती सत्तावीस वर्षाचा युवक एक पायाला बिगरी बांधून आज देशामध्ये फिरतोय. हा, सुप्रिया सुळेला आले की खासदार झाला, अजित पवार मंत्री आमदार झाला, पहिला खासदार झाला, मग आमदार झाला, मग उपमुख्यमंत्री, कटाळा येतो तो उपमुख्यमंत्री झालाय ती काही त्यांच्याकडे. आता तो रोहित आला, आता रोहितची पोरं मोठी होत्याल, मग तुम्ही मी काय सतरांच्या उचलायच्या का? S C S T O B C मुसलमानांनी काय संघ सतरांच्या उचलायच्यात का? बाबासाहेबांनी तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ह्या देशातल्या राण्यांचं ऑपरेशन केलं आणि सांगितलं आता राजा हा राणीच्या पोटातून नाही मतपेटीतून पैदा होईल. मग तो पारद्याचा असेल, तो भिसाड्याचा असेल, तो कुंभाराचा असेल, तो न्हाव्याचा असेल, तो सुताराचा असेल, तो शिंप्याचा असेल, तो माळ्याचा असेल, साळ्याचा असेल, कोळ्याचा असेल. मग राजा ह्यो आज बी त्यांच्या ह्याच्यातून का होतोय निर्माण? तर ही बहुजन समाजामध्ये जे अज्ञान आहे, हे अज्ञान आता आमचे बसपाचे कार्यकर्ते जे आहेत ते घराघरात गावागावात जाऊन समजावायला लागलेले आहेत आणि समजावल्यानंतर ओबीसी समाज आज आमच्याबरोबर भाईचाऱ्याने जुडायला लागलाय. निश्चितपणे येणारा महाराष्ट्राचा काळ हा बहुजन समाज पार्टीचा असेल आणि बहुजन समाज पार्टीत ह्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ओबीसी बनवेल. मी तुमच्या माध्यमातून भुजबळ साहेबांना आव्हान करेल, भुजबळ साहेब बंद करा आता ती. जर तुमचा रोज तुम्हाला कोण बी शिव्या देते, भुजबळ साहेब काय बार लहान नेता आहे का?
भुजबळ साहेबांना शिव्या देतात, त्या मुंडे बहीण भावांना शिव्या देतात, त्यांचा पक्ष ती बी जे पीचे आहेत. परंतु या महाराष्ट्रात भटजी शेटजीचा जो बा बी जे पी पक्ष होता तो बहुजनांच्यात कोणी नेलाय? मुंडेंनी नेला. त्यांच्याबरोबर काय झालंय हे आपला विषय नाही, परंतु त्यांच्याबरोबर गद्दारी झाली. मी तुमच्या माध्यमातून त्या दोघाही बहीण भावंडांना आणि भुजबळ साहेबांना, हाके सरांना, या सर्व ओबीसी नेत्यांना आव्हान करेल की बहीण मायावतीजींना आम्ही सगळे कार्यकर्ते शिफारस करायला तयार आहे. तुम्ही फक्त बहुजन समाज पार्टी बरोबर या, निळ्या झेंड्याबरोबर या. मुख्यमंत्री तुम्ही असाल, आम्ही तुमचा शिपाई असेल. पण मी भुजबळ साहेबांना पुढे एक विनंती करील, आम्ही तुम्हाला खांद्यावर घ्यायला तयार आहे भुजबळ साहेब, मुंडे साहेब, पण तुम्ही आमच्या खांद्यावर बसून जर वर अजित पवारला आणि रोहित पवारला बसवणार असाल तर खाली मारायला आम्ही काही तयार नाही. मग तुम्ही मेला तरी चालताल, वरच्याला बघू आम्ही काय करायचं. कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या वैचारिक विचाराचा वारस आहे. हे आंदोलन ही विचारधारेवर चालणार आहे. हे जातीचं आंदोलन नाही, हे रक्ताचं आंदोलन नाही. आणि जर रक्ताचं आणि जातीचं असतं तर बाबासाहेबांनी ओबीसी समाजाच्या बुद्धांना, ओबीसी असणाऱ्या कबीरांना, ओबीसी असणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं नसतं, चोखा महाराला गुरु मानलं असतं. पण हे आंदोलन रक्ताचं नाही ना जातीचं नाही, हे आंदोलन नीतीचं आहे, हे विचारधारेचं आहे. आणि ह्या विचारधारेवरतीच आम्ही या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री येणाऱ्या काळात बनवू.
एक नंबर. धन्यवाद, खूप खूप आभार आपले. जय भीम.
जय भीम, जय भीम.
तर अशा ठिकाणी अशा प्रकारे अ, काळूरामजी चौधरी यांनी सडेतोड उत्तर, सडेतोड मांडणी या ठिकाणी केलेली आहे. चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले विचार कमेंटच्या माध्यमातून नक्की लिहा. धन्यवाद. जय भीम.
एक.